दोन हजार मला वाटतंय की ते अकरा काय बारा तेरा साल असेल, तेरा साली उत्तराखंडमध्ये एक प्रचंड मोठा महा उत्पात झाला होता, ढगफुटी झाली होती, आठवतंय का तुम्हाला? तिथनं उत्तराखंड किती लांब आहे हो? माझा काय संबंध आहे का? पंधरा दिवस तिथं राहून हजारो लोकांचा जीव वाचवलेला हा माणूस आहे, लक्षात ठेवा. काय संबंध होता माझा? पण माझा स्वभाव आहे, जिथं जिथं माणूस संकटात सापडेल तिथं तिथं जाऊन जायचं आणि त्याचा जीव वाचवायचा. महाराष्ट्रातले अनेक लोक त्या ठिकाणी अडकून पडलेले होते केदारनाथला, बद्रीनाथला, आणि त्यांना मदत मिळत नव्हती. बाकीचे राज्य काय करत होते, आपले आपले हेलिकॉप्टर पाठवून आपले आपले लोक नेत होते. म्हणून तिथं पंधरा दिवस ठाण मांडून बसलो होतो. माझं खोटं वाटत असेल तर त्यावेळचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना विचारा, त्यांनी सुद्धा सांगितलं तर शेट्टी साहेब शेवटचा माणूस येईपर्यंत तुम्ही परत येऊ नका. मी काय त्यावेळी सरकारमध्ये होतो का? काही नव्हतो. एक माझ्या आतल्या आवाजानं मला सांगितलं की गड्या तुला तिथं गेलं पाहिजे, म्हणून गेलो. सगळंच काय फायद्यासाठी करायचं नसतं, सगळंच काय मतं मिळतात म्हणून करायचं नसतं. आपल्या आतला आवाज जो सांगतो ते ऐकून माणसानं काम करायचं असतं.
लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा.